पिंपरी चिंचवड पोलीस आणि दरोडेखोरांमध्ये चकमक डी सी पी आणि एपीआयवर कोयत्याने हल्ला खेड तालुक्यातील चिंचोशी येथील घटना दरोडेखोरांना जेरबंद करायला गेलेल्या पिंपरी चिंचवड पोलिसांवर हल्ला झाला आहे बचावासाठी पोलीस उपायुक्तांनीसुद्धा गोळीबार केल्यानं एक आरोपी जखमी झाला या जा चकमकीत पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड हे गंभीर जखमी झालेत चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोशी गावात रात्री साडेबाराच्या सुमारास ही घटना घडली पुढील तपास चाकण पोलीस करत आहेत तेवीस फेब्रुवारीला बहुलगाव इथे चाकण पोलीस स्टेशन अंतर्गत बहुलगाव इथे दरोडा पडला होता त्या दरोडा दरोडाचे जे आरोपी आहेत दोन आरोपी ते चिंचोसी गावात आलेले आहेत असा माहिती डी बीचे इंचार्ज ए पी आय जराड यांना मिळाला होता तो इन्फॉर्मेशनवर वर्कआउट करून स्वतः डी सी पी जोन थ्री शिवाजी पवार ए पी आय डी बीचे इंचार्ज ए पी आय जराड आणि त्यांची टीम त्याला अटक करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते त्यांनी तिथे फॉर्मेशन करून त्यांना अटक करण्याचा नियोजन केला आणि एक मंदिर जे परिसरात ते होते त्या मंदिरचे परिसरमध्ये ज्यावेळी डी सी पी आणि ए पी आय आणि त्यांची टीम आतमध्ये गेली त्यामध्ये दोन पैकी एक आरोपी तिकडून पडून गेला पण दुसरा आरोपी त्याच्या हातात कोयता होता त्यांनी ते कोयत्याने प्रथम डी सी पी वर हल्ला केला डी सी पीने ती हल्ला चुकावला तरी पण त्यांना थोडी इंजुरी झाली त्यानंतर त्यांनी त्या कोयताने ए पी जराड यांच्यावर हल्ला केला त्यांनी पण चुकवला पण त्यांच्या हातात इंजुरी झाली याच्यानंतर डी सी पी शिवाजी पवार यांनी सेल्फ डिफेन्समध्ये तसेच त्यांची टीम होती त्यांचे डिफेन्समध्ये आणि तसेच आ, हे जे हॅबिच्युअल गुन्हेगार आहेत ज्यांच्यावर नऊ गुन्हा दाखल आहे त्याला अटक करण्यासाठी आणि तसेच सेल्फ डिफेन्समध्ये त्यांनी त्याच्या पायावर यांच्याकडे जे सर्व्हिस रिव्हॉल्व्हर होता त्याच्याशी फायर केला आणि ते फायर केल्यानंतर त्यांना टोक्यात आणला आणि इमिडियेटली त्याला मेडिकल याच्यासाठी हेल्पसाठी चाकान इथे आणि नंतर पिंपरी चिंचवडला हॉस्पिटलला लगेच हलविण्यात आला आणि जो आरोपी आहे तो सध्या खत्राचे बाहेर आहे आणि त्याचबरोबर डी सी पी आणि एपीआय शिवाजी पवार आणि एपीआय जराड त्यांना जी इंजुरी झाली होती त्याच्या ते त्यांनी ट्रीटमेंट घेतलेला आहे आणि आता इथे उपस्थित आहे आपल्याला आरोपी एक आरोपी मायनर आहे त्याचं नाव नाही सांगण्यात सांगता येणार आणि जे आरोपी ज्यांनी हल्ला केला होता त्याचं नाव सचिन चंद्र भोसले आहे त्याच्यावर एकूण नऊ गुन्हे दाखल आहेत दोन गंभीर दुखापत सह दरोडाचे गुन्हा आहेत त्याचबरोबर दोन दरोडाचे तयारीचे गुन्हा आहेत एक गंभीर दुखापतचे गुन्हा आहे घरफोडीचे दोन गुन्हे आहेत चोरीचे गुन्हे आहेत आणि एक आणखी गंभीर दुखापतचा गुन्हा आहे असा एकूण नऊ गुन्हा त्याच्यावर दाखील आहे आणि ते चाकन पोलीस स्टेशनमध्ये चार महिन्यापूर्वी दहाव्या महिन्यात शेड पिंपळगाव येथे पण एक दरोडा झाला होता ते व्हायलेंट डेकोरेटी होती त्याच्यामध्ये पण हा आपला वॉन्टेड आरोपी आहे